वीकेंड आला की अनेक जण फिरायला, मौज मजा करायला बाहेर पडतात. त्यात पावसाळ्यात मस्त थंड आणि हिरव्यागार वातावरणात बाहेर फिरण्याची मजा काही औरच. असंच एक जोडपं आपल्या मुलांना घेऊन समुद्रकिनारी फिरायला गेलं. वीकेंडचा आनंद घेण्यासाठी ही मंडळी वांद्र्याच्या bandstand वर गेली. समुद्र किनाऱ्यावर असलेल्या एका मोठ्या दगडावर हे जोडपं बसलं आणि इकडे त्यांची मुलं त्या दोघांचा व्हिडिओ बनवत होते. तेवढ्यात अचानक मागून एक मोठी लाट आली आणि हे दाम्पत्य वाहून गेलं. दरम्यान त्यांच्या मुलांनी उत्साहात बनवलेल्या व्हिडिओत ही अंगावर काटा आणणारी दुर्घटना कैद झाली. खरं तर ही घटना मागच्या वर्षीची आहे, पण याची आठवण आता काढण्याचं कारण म्हणजे असाच एक वीकेंड साजरा करण्यासाठी lonavala ला गेलेल्या अख्खच्या अख्खं कुटुंब काल वाहून गेलंय. यात एका महिलेसह चार लहान मुलांनी आपला प्राण गमावलाय. तर ही घटना नेमकी काय आहे, अधिवेशनात याचे काय पडसाद उमटले आणि पावसाळी पर्यटन सहलीला जाताना पर्यटकांनी नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. पावसाळा आला की पर्यटकांना lonavala ला जाण्याचे वेध लागतात. मग कुणी धबधब्याखाली भिजण्याचा आनंद लुटतो तर कुणी निसर्गरम्य वातावरणात रमून जातो. रविवारी पुण्यातील हडपसर भागातील अन्सारी नावाचं कुटुंब देखील lonavala त मौजमजा करण्यासाठी गेलं. lonavala त प्रसिद्ध असलेल्या भूशी धरण परिसरात ते गेले. यावेळी दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान ते सगळे भूशी धरणाच्या मागील बाजूच्या धबधब्याकडे गेले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढला आणि या कुटुंबातील एक दोन नाही तर तब्बल सात जण धरणात वाहून गेले. यातल्या दोघांना पाण्याच्या बाहेर पडण्यात यश आलं, मात्र उर्वरित पाच जण प्रवाहासोबत वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्याला सुरुवात केली. धरणात वाहून गेलेल्यांमध्ये एक छत्तीस वर्षीय महिला, चार, आठ आणि तेरा वर्षीय वयोगटातील तीन मुली आणि एका नऊ वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. यापैकी दोन मुली आणि महिलेचा मृतदेह सापडलाय तर दोन जण अजूनही बेपत्ता आहे. अन्सारी परिवारातील हे सदस्य धबधब्यात भिजण्याचा आनंद घेत होते, पण काही काळाच्या आतच पाण्याचा प्रवाह त्यांना आपल्यासोबत घेऊन गेला. दरम्यान आज विधानसभेतही या घटनेचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी सभागृहात हा विषय मांडला. ते म्हणाले की दरवर्षी पावसाळ्यात अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडतात. पावसाळ्यात lonavala त मोठ्या संख्येत पर्यटक येतात. lonavala सह भुशी डॅम परिसरात पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणतीच व्यवस्था नाही, सुरक्षा रक्षक नाहीत. राज्यभरात अनेक ठिकाणी पावसाळ्यातील पर्यटन स्थळांवरील पर्यटकांच्या सुरक्षेबाबत विचार करावा. अधिवेशन काळात अशी दुर्घटना होते तर या प्रकरणी सरकार नेमकं काय उपाययोजना करणार याबद्दलची भूमिका सरकारनं स्पष्ट करावी, अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर मुख्यमंत्री eknath shinde नीही या घटनेची गंभीर दखल घेत मुख्य सचिव sujata saunik यांना काही सूचना दिल्या. याशिवाय त्यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आपापल्या विभागातील धोकादायक पर्यटन स्थळांचा आढावा घेण्याच्या सूचनाही दिल्या.
पर्यटन स्थळी जीवरक्षक आणि एनडीआरएफ तैनात करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. शिवाय मुंबईतील समुद्रकिनारे सुरक्षित करण्याच्याही सूचना दिल्यात. एवढंच नाही तर समाज माध्यमांवरही अनेक जण या घटनेवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहेत. प्रसिद्ध लेखिका shefali vaidya यांनी या घटनेची दखल घेत यावर भाष्य केले. त्या म्हणाल्या की ही दुर्घटना या कुटुंबातील प्रौढ व्यक्तींच्या बेपर्वाईमुळे घडली आहे. पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह पूर्ण जोमात आहे हे माहिती असताना कोणतेही पालक दोन किंवा पाच वर्षांच्या मुलाला नदीच्या मध्यभागी कसं काय घेऊन जाऊ शकतात? महाराष्ट्रात दरवर्षी पावसाळ्यात अशा घटना घडतात, तरी सुद्धा पोहता येत नसतानाही नद्या आणि धबधब्यांच्या आसपास लोक विनाकारण धोका पत्करतात आणि जेव्हा अपघात होतो तेव्हा ते प्रशासनाला दोष देतात. पण भूतकाळातील घटनांमधून कुणी काहीच शिकत नाही. मी मुळशीजवळ राहते. या परिसरात अनेक धबधबे आहेत. इथे मी हाय हिल्स घातलेल्या स्त्रिया ओल्या खडकांवरून धबधब्याकडे जाताना पाहिले आहे. प्रत्येकाला रील काढायची आहे किंवा सेल्फी घ्यायचा आहे, पण आपण कुठे जात आहोत हे कुणीही पाहत नाही. दुसरीकडे पोहता येत नसताना बियरच्या बाटल्या घेऊन धबधब्यावर जाऊन तिथे पोहण्याचा प्रयत्न करणारे पुरुषही आहेत. त्यामुळे माणसाचा मूर्खपणा मर्यादेच्या बाहेर जाताना दिसतोय, अशा शब्दात त्यांनी या घटनेवर संताप व्यक्त केला आहे. सुट्टी असली की लोक मौज मजा करण्यासाठी घराबाहेर पडतात. समुद्र किनाऱ्यावर धबधब्यांच्या ठिकाणी मोठी गर्दी जमते. एवढ्या गर्दीत अनेक जण जीव धोक्यात घालून फोटो, व्हिडिओ आणि रील्स बनवतात. मात्र उत्साहाच्या भरात आपण आपला जीव गमावू शकतो याची साधी ते कल्पनाही करत नाहीत. त्यामुळेच कधी एखादी लाट आली आणि आपल्याला घेऊन गेली हे त्यांच्या लक्षातही येत नाही. बरं, दरवर्षी अशा कितीतरी बातम्या कानावर येत असूनही याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जातं. मग आता पावसाळी पर्यटन सहलींच्या ठिकाणांवर जाताना आपण काय काळजी घ्यायला हवी? तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे धोकादायक ठिकाणी फोटो किंवा व्हिडिओ घेणं टाळावं. धबधबे आणि धरणात पाण्याच्या खोलीचा अंदाज येत नाही, त्यामुळे अशा ठिकाणी बेफामपणे वागू नये. प्रत्येकाने आपला अतिउत्साहीपणा शक्यतो टाळावा. पर्यटनाला जाताना जास्त धोकादायक आणि गर्दीची ठिकाणे टाळता आली तर असे धोकादायक प्रकार होणार नाही. कधी कधी अशा प्रकारच्या घटनांना पर्यटकांचा बेजबाबदारपणाही कारणीभूत असतो. प्रशासन जरी असेल तरी अचानक वाढलेल्या गर्दीमुळे त्यांच्याही आवाक्याबाहेर प्रकरण जातं. त्यामुळे एकंदरीत पर्यटकांमध्येच जनजागृतीची आवश्यकता आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.